पालघर सार्वजनिक बांधकाम विभागाला कायमस्वरूपी कार्यकारी अभियंता मिळावा व थकीत बिले ठेकेदारांना मिळावीत म्हणून आज ठाणे जिल्हाधिकारी व सार्वजनिक बांधकाम विभाग मंडळ अधीक्षकांकडे महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघाचा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. काम न करणारा कार्यकारी अभियंता नको, कायमस्वरूपी कर्तव्यदक्ष कार्यकारी अभियंता मिळावा म्हणून ठेकेदारांनी आक्रोश व्यक्त केलाय. वर्षभर शासनाच्या विविध विकास निधींची कामे करून सुद्धा पैसे वेळेवर मिळत नसतील तर कामगार, साहित्य, डिझेल, सिमेंट, मटेरियल सप्लायर करणारे पुरवठदारांचे पैसे द्यायचे कुठून, असा प्रश्न या ठेकेदार मंडळींवर आलाय. ठेकेदारांच्या एकजुटीमुळे हा मोर्चा अधीक्षक अभियंता ते जिल्हाधिकारी कार्यालयावर जवळपास शंभर नामांकित ठेकेदारांनी या मोर्चात सहभाग नोंदवला होता. तर ठाणे पालघर जिल्ह्यातील अनेक ठेकेदारांनी या मोर्चाला पाठिंबा देत अधीक्षक अभियंता यांना भेटण्यासाठी ठेकेदार गेले, मात्र अधीक्षक अभियंता नसल्यामुळे या ठेकेदारांनी चक्क रिकाम्या खुर्चीला निवेदन देत आपला आक्रोश व्यक्त केलाय. तर पालघर सार्वजनिक बांधकाम विभागाला कार्यकारी अभियंता सचिन पाटील यांच्यावर नाराजी व्यक्त करत पालघरच्या ठेकेदारांनी जगायचे कसे असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय आणि वेळेवर बिले व कामे होत नसल्याबाबत नाराजी व्यक्त केली आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत लेखी स्वरूपात कार्यकारी अभियंता नितीन भोई यांची पालघर सार्वजनिक बांधकाम विभागात कायमस्वरूपी कार्यकारी अभियंता म्हणून लेखी ऑर्डर व्हावी म्हणून या ठेकेदारांनी मागणी केली आहे. जाणून घेऊया ठेकेदार संघटनेचे अध्यक्ष अतुल घरत यांची प्रतिक्रिया.
बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला एक निधी आदेश झाला. त्या निधी आदेशामध्ये अडुसष्ट कोटीचा निधी हा पालघर व ठाणे जिल्हा याच्यासाठी देण्यात आला आणि ह्या निधीपैकी आपण ठाणे जिल्ह्याला पंचेचाळीस कोटी आणि पालघर जिल्ह्याला तेवीस कोटी एवढा निधी देण्यात आला. ह्या निधीपैकी आपल्याला तेवीस कोटीपैकी आपल्या पालघर तालुक्याकरिता फक्त पाच ते सहा कोटीचा एवढा तुटपुंज्या स्वरूपाचा निधी मिळाला. हा तुटपुंज्या स्वरूपाचा निधी सर्व ठेकेदारांना म्हणजे आपली पन्नास कोटीची साधारणतः मागणी होती आणि पाच कोटीचा निधी आपल्याला मिळतोय, तर ही खूपच एक ठेकेदारांसाठी खूप वाईट परिस्थितीची गोष्ट आहे. आणि तेच पालघर मनोरवाडा या कामासाठी काम अद्याप चालूही झालं नाही तरी त्या कामाला वीस कोटीचा निधी जाणीवपूर्वक देण्यात आला. जे काम निविदा पालघर विभागाकडून काढण्यात आली आणि ठाणे एक या विभागाकडून त्याचा बिल पारित करण्यात आलं. तर हे पालघर जिल्ह्याचे जे पैसे होते हे जर तुम्ही एखाद्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरसाठी देत असाल तर ही कॉन्ट्रॅक्टरसाठी खूप एक खेदाची बाब आहे. आज मंडळ कार्यालय नवीन स्थापन झालंय, आज एसी साहेब इथे नाही आहेत, परंतु एसी साहेबांना फोन केला होता की साहेब तुम्ही जर इथे असाल तर आम्हाला ही सर्व जी बाब आहे तुमच्या कानावर घालायची होती, परंतु आज इथे तुम्ही नसल्यामुळे आम्हाला सर्वांना ह्या तुमच्या नवीन ऑफिसमध्ये हे आमचं निवेदन द्यायचं आहे. साहेब, आमचे तत्कालीन पालघर विभागाचे श्री सचिन पाटील साहेब हे मागील अकरा तारखेपासून सुट्टीवर असल्यामुळे ते पंचवीस तारखेपर्यंत पंधरा दिवस सुट्टीवर होते. आता या पंधरा दिवसामध्ये आमच्या जवळपास मागील मार्च दोन हजार चोवीसच्या अर्थसंकल्पातल्या जेवढ्या निविदा होत्या तसेच एम एम आर डी एच्या निविदा होत्या, ह्या सर्व निविदा प्रक्रिया नवीन श्री भोये साहेब यांच्या मार्फत त्यांनी युद्ध पातळीवर काम करून त्या पुढे नेलेल्या आहेत. तर आम्हाला मंडळ कार्यालयाला आणि तांबे साहेबांना एकच प्रश्न विचारायचा आहे, साहेब आज भल्या मार्चमध्ये तुम्ही जेव्हा आम्हाला अर्थसंकल्पामध्ये विविध योजना आहेत जशा सामाजिक कल्याण योजना, त्याची भारत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची दलित वस्ती योजना, प्रधानमंत्री गौण खनिज कल्याण योजना आणि खासदार विकास कल्याण कार्यक्रम, त्याच्यासोबत ह्या ज्या छोट्या योजना आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला मार्च महिन्यामध्ये त्याचा निधी उपलब्ध होतो, तो निधी उपलब्ध होत असताना जर इथे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर त्यांची चेकवर साईन नसल्यामुळे ही सर्व निधी V P D A virtual deposit account म्हणून एक संस्था आहे, आपलं यंत्रणा आहे, त्या यंत्रणेवर चेकने चेकच्या स्वरूपात जो निधी टाकला जातो हा निधी आम्हाला जिथपर्यंत रेग्युलर एक्झिक्युटिव्ह नसल्यामुळे आम्हाला उपलब्ध होत नाही. मागील पंचवीस तारखेपासून आज जवळपास पंधरा दिवस झाले, या पंधरा दिवसामध्ये एकही प्रकारचा चेक आम्हाला उपलब्ध झाला नाही. त्याचं कारण एवढंच की निधी उपलब्ध असूनही तुमच्याकडे रेग्युलर एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आम्हाला मिळत नाही. आम्हाला एकतीस तारखेपर्यंत स्थिर असे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर पाहिजेत आणि तत्कालीन जे सचिन पाटील साहेब एक्झिक्युटिव्ह आहेत त्यांच्याबाबत बऱ्याचशा अशा निधीबाबतच्या आणि निविदाबाबतच्या ज्या तक्रारी झालेल्या आहेत, माननीय आमदार श्री विनोद निकोले साहेब यांच्यासोबतचा जो त्यांचा संघर्ष तसंच ठेकेदाराबाबांच्या सततच्या तक्रारी ह्यामुळे मंडळ कार्यालय म्हणजे तांबे साहेब आम्हाला तुम्हाला एवढेच एक विनंती आहे की आम्हाला एकतीस मार्चपर्यंत एक रेग्युलर आम्हाला असं स्थिर कार्यकारी अभियंता जर मिळाला नाही तर आम्हाला मिळालेले पैसे सुद्धा मिळणार नाही, ही खेदाची बाब आहे. त्याच्यामुळे आज आम्ही सर्व ठेकेदार पालघर तालुक्यातर्फे, पालघर साबा विभागातर्फे आम्ही तुमच्याकडे विनंती करायला आलो आहोत साहेब की साहेब आम्हाला आतापासून एकतीस तारखेपर्यंत स्थिर असा एक्झिक्युटिव्ह इंजिनियर मिळणं अपेक्षित आहे. जर हे जर झालं नाही तर आमच्यावर उपासमारीची वेळ येणार आहे. जो निधी छोट्या मोठ्या योजनांमध्ये माध्यमातून जर उपलब्ध होतोय तो सुद्धा आम्हाला एक्झिक्युटिव्ह इंजिनियर रेग्युलर नसल्यामुळे आम्हाला मिळत नाही. तर ही खूपच वाईट परिस्थिती आमच्या सर्व ठेकेदारांवर आलेली आहे. तरी आता पुढे एकतीस तारखेपर्यंत आम्हाला श्री भोये साहेब अतिरिक्त कारभार जरी असला तरी स्थिर असे कार्यकारी अभियंता मिळावे ही विनंती.